नमस्कार मित्रांनो, Info with abhi या आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत. नवीन व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये केंद्राप्रमाणे राज्यातही लागू होणार नवीन पेन्शन योजना, मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. ह्या योजनेसहितच अजून कोणते कोणते मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय झालेले आहेत याविषयीचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला समजून जाईल. केंद्र सरकारने काल मोठा निर्णय घेत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन योजना लागू केली होती. तशाच प्रकारची योजना आता राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांनाही लागू करण्यात आली आहे. आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भातील निर्णय घेण्यात आला आहे. याशिवाय इतर काही महत्त्वाचे निर्णय आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आले आहेत. शनिवारी केंद्रातील मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन unified pension योजना म्हणजेच UPS जाहीर केली होती. या योजनेअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीपूर्वीच्या शेवटच्या वर्षातील वेतनाच्या किमान 50% रक्कम पेन्शन म्हणून दिली जाणार असल्याचे सरकारद्वारे म्हटलं होतं. तसेच जर पेन्शनधारकाचे निधन झाले तर त्याच्या कुटुंबाला मृत्यूवेळी मिळणाऱ्या पेन्शनच्या 60% रक्कम दिली जाईल असेही सरकारकडून सांगण्यात आलं होतं. याशिवाय नोकरदाराने 10 वर्षाच्या सेवेनंतर नोकरी सोडली तर त्याला 10,000 रुपये पेन्शन मिळेल अशी माहितीही केंद्र सरकारकडून देण्यात आली होती. हीच योजना आता राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना सुद्धा लागू करण्यात आली आहे. सरकारने दिलेल्या माहितीनुसार मार्च 2024 पासून या योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार असल्याचे राज्य सरकारकडून सांगण्यात आलं आहे. तसेच मंत्रिमंडळाच्या बैठकीतील इतर महत्त्वाचे निर्णय बघा. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत इतरही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज देण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला आहे. त्यासाठी संबंधित योजनांची व्याप्ती वाढवली जाणार आहे. तसेच गटप्रवर्तकांच्या मानधनात 4,000ची भरीव वाढ करण्याचा निर्णयसुद्धा राज्य सरकारने घेतला आहे. याशिवाय स्वर्गीय पैलवान खाशाबा जाधव कुस्ती संकुलाच्या कामाला गती देणे, पर्यायी खडकवासला फुरसुंगी बोगदा निर्माण करणे, नार पार गिरणा नदी जोड प्रकल्पासाठी 7,015 कोटी रुपयांची मान्यता, सहकारी साखर कारखान्यांना शासन हमीवरील कर्ज परतफेडीसाठी संपूर्ण संचालक मंडळावर जबाबदारी, 30 ऑगस्टपर्यंत शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या, ज्येष्ठ नागरिकांसाठी महामंडळ, ठाणे येथील महत्त्वाकांक्षी क्लस्टर योजनेसाठी महाप्रीत 5,000 कोटी निधी, बार्टीच्या 763 विद्यार्थ्यांना अधिछात्रवृत्तीचा लाभ आणि मुंबई महानगरात रखडलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन योजना झपाट्याने पूर्ण करण्याचा निर्णयसुद्धा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. तशी माहिती तुम्ही पाहू शकता की CMO Maharashtra यांच्या ट्विटर हँडलवरनं सुद्धा त्या प्रकारची माहिती जी आहे ते देण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता मंत्रिमंडळाच्या बैठकीतील निर्णय, CMO handle ट्विटरवरनं दिलेली माहिती पूर्ण आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे, आपण पाहू शकत असाल. तर आशा करतो की आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा नवीन आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या चॅनलचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. असेच व्हिडिओ घेऊन भविष्यात भेटू, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.